कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा तिढा अखेर सुटलाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून कोल्हापूर मतदारसंघ छत्रपती शाहू महाराजांना सोडण्यास सहमती दर्शवली. त्यामुळे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शाहू महाराज मैदानात उतरणार हे जवळपास निश्चित झालंय. या जागेच्या बदल्यात काँग्रेसकडून सांगलीची जागा शिवसेना सोडण्यावर एकमत झालंय. शिवसैनिकांमध्ये नाराजीचा सूर. दरम्यान उद्धव ठाकरेंनी कोल्हापूरची जागा सोडल्यानंतर शिवसैनिकांमधून नाराजीचे सूर उमटू लागलेत. या जागेच्या बदल्यात शिवसेनेला सांगलीची जागा मिळणार आहे. सांगलीतून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली बीजेपीच्या संजय काका पाटील यांनी माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू प्रतीक पाटील आणि विशाल पाटील यांना पराभूत केलं होतं. प्रतीक पाटील यांनी राजकारणातून स संन्यास घेतल्यानंतर त्यांचे बंधू विशाल पाटील यांनीही काँग्रेसची काँग्रेसऐवजी स्वाभिमानी शेतकरी पक्षातून दोन हजार एकोणीसची लोकसभा लढवली होती. कारण आघाडीत काँग्रेसने सांगली स्वाभिमानीसाठी सोडली होती. तुम्हाला अपेक्षित असलेले ब्रेकिंग न्यूज लवकरच येणार आहे, पण ती फक्त ब्रेकिंग न्यूज नसेल तर जबाबदारी सुद्धा असणार. ब्रेकिंग न्यूज ऐशोआराम करण्यासाठी नाही तर सर्वसामान्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी असेल. त्यासाठी मला तुमचं मार्गदर्शन देखील लागणार आहे, असे शाहू महाराज म्हणाले होते. ब्रेकिंग न्यूज या पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमात त्यांनी भाष्य केलं होतं. लोकसभेच्या उमेदवारीचा मुद्दा दिल्लीपर्यंत गेलाय असं मला कळालं. मी मुंबईला सुद्धा गेलो नाही. आपल्याला कोल्हापूरच्या विकासासाठी काम करायचं आहे. ब्रेकिंग न्यूज आल्यानंतर मी तुम्हाला नक्की बोलवेन, अशी ग्वाही शाहू महाराज छत्रपती यांनी पुस्तक प्रकाशन सोहळ्याला उपस्थित पत्रकारांना दिली होती. शाहू महाराजांना उमेदवार असतील आनंदच होईल, शरद पवार. शाहू महाराज यांना राजकारणापेक्षा समाजकारणात जास्त रस आहे. कोल्हापुराचा आग्रह असेल तर शाहू महाराजांच्या उमेदवारीबाबत मला आनंदच होईल, असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी म्हटलंय. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप आडसूळ.